श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्ही सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्त हा स्वामींचा खूप जवळचा भक्त असतो, कारण स्वतः स्वामींनी त्या भक्ताची निवड केलेली असते भक्ती करण्यासाठी. असाच कोणीही स्वामींच्या सेवेमध्ये येऊ शकत नाही. स्वामींच्या आज्ञेशिवाय कोणीही काही करू शकत नाही. ज्या भक्तांना स्वामींची आज्ञा भेटते तोच भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो. ज्या भक्तांना स्वामींना सेवेमध्ये घ्यायचं आहे ना, त्याच्यासाठी स्वामी काहीही करत असतात आणि त्याला सेवेमध्ये घेत असतात. खूप लोकांचे खूप सुंदर अनुभव आहेत की स्वतः स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार केलेले आहेत आणि त्यानंतर त्यांना सेवेमध्ये घेतलेले आहे. स्वामींना ज्या भक्तांकडून सेवा करून घ्यायची आहे त्या भक्तांकडून स्वामी सेवा ही नेहमीच करून घेत असतात. त्यासाठी त्या भक्तांना पहिल्या सेवेमध्ये किंवा सुरुवातीला सेवेमध्ये येण्या अगोदर देखील अनुभव प्रचिती देत असतात. कधी कधी तर असे काही भाग्यवंत भक्त असतात की त्यांनी सेवेला सुरुवात करावी आणि त्यांना अनुभव यावेत. तर खरोखरच खूप सुंदर स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर प्रत्येक भक्तांनाच स्वामी अनुभव सुंदर सुंदर देत असतात आणि आपल्या भक्तीमध्ये घेत असतात. आणि जेव्हा एखादा भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येतो तेव्हा मात्र तो पूर्णतः स्वामींचा होऊन जातो, तो स्वामीमय होऊन जातो आणि इतका स्वामीमय होतो की त्याला स्वामींवर खूप विश्वास वाढत जातो आणि मग स्वामी त्याला खूप सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. तर आजचा अनुभव देखील तितकाच सुंदर आणि गोड आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंचं नाव हे रत्नमाला खंडू बर्गे आहे आणि ते धाराशिव जिल्हा येथील आहे. तर खरोखरच त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी सुंदर अनुभव दिलेले आहेत, चला तर मग ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आ
अनुभव शेअर करायचा आहे.
हा हा हा.
नाव सांगायचंय का ताई?
हो, सांगायचंय ना.
हा सांग.
रत्न रत्नमाला खंडू बर्डे माझं नाव.
हा हा हा.
मी धाराशिव जिल्ह्यातून बोलते, इंदापूर गाव एक.
हा हा हा.
हम्म.
हा, कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये?
हो, स्वामीच्या सेवेमध्ये माझी मेहुणी आहे पुण्याला, मामाची मुलगी.
हा.
मग तिने असंच मला पाठवलं, एक गुरुवार होता.
हा.
मग माझा विश्वासच म्हणजे असं नव्हता की ही स्वामीची सेवा करावी म्हणून.
हा हा.
तर ती मेहुणी म्हणली मला असं असं आहे म्हणली वहिनी. मी म्हणलं काय? तर म्हणली मी गुरु ते स्वामी समर्थाची पूजा करत होते आणि मी वाटीमध्ये अष्टगंध घेतला होता.
हा. हा.
तर ते मग मला वाटलं जरा विचारावं तिला, असं इच्छा झाली.
हा.
मग म्हणलं ते कसं काय झालं?
हा.
तर म्हणजे मी पूजा करायला अष्टगंध वाटीमध्ये घेतला होता आणि मी पाणी आणायला गेले तोपर्यंत त्या वाटीमध्ये स्वामीचं पूर्ण चित्र झालं होतं.
अरे बापरे. हा हा.
हा, मग तिनं मी म्हणलं तिला पाठव बरं मला तू कसं पाठ तसं झालंय ते.
हा.
मग तिनं ती वाटी मला तशीच दाखवली.
हा.
मग तिथून मला जास्त स्वामींची सेवा करायची अशी इच्छा झाली.
हा हा हा.
आणि गेल्या गुरुवारी तर मला एक अनुभव आला.
हा.
मी सकाळी पाऊस होता ना, मी रानात जाते कामाला,
काय झालं?
शेतात कामाला जाते ना.
हा हा.
मग त्या दिवशी पाऊस होता जास्त.
हा.
मग मी आम्ही घरीच राहिलो. मग मी अकरा गुरुवारचा ती संकल्प केला होता, अकरा गुरुवार करणार म्हणून मुलासाठी.
हा. हा.
मग मग असं पूजा वाचायला बसले. मी म्हणलं स्वामी तुम्ही आहेत का पण, म्हणलं मी इथं एवढं पूजा तुमची करते ही.
हा हा हा.
तर लगेच वीस अध्याय झाला माझा, एकवीस ती अध्याय आहे ना गुरुचरित्र अमृतसार.
हा. स्वामी चरित्र.
मग ते वीसव्या अध्यायाला मला एक गुलाबाची पाकळी तिथं मी वाचते पाटावर, पुस्तक होतं बाजूला आणि तिथंच होतं.
हा.
मला बी असं सांगायची इच्छा होत होती. आता प्रत्येक तुमचे अनुभव मी ऐकते ना.
हा हा.
हा, प्रत्येक म्हणजे असं कोणाकोणाचे अनुभव सांगताना मी ऐकते.
हा हा.
आता मला कसं आता सांगायला अनुभव सांगायला असं भेटेल म्हणून.
हा.
तर तुमचा नंबर आलेला.
हा.
मग गेल्या आठवड्यात सांगावं असं वाटत होतं, पण म्हणलं आता काय करणार.
हो हो. स्वामींची.
हो, मी आता सहा आठ महिने झालं मी स्वामी सेवेत आहे.
अरे वा. हा हा.
हा, आठ नऊ महिने झालं.
हा हा हा.
आपलं नाव काय ताई?
माझं नाव शुभांगी पोळ.
हा हा.
मग ती पाकळी म्हणजे तुम्ही तिथं गुलाबाचं फुल वगैरे ठेवलं होतं का कुठं?
वरी लांब होतं देवावर स्वामीचं मी मोठं फोटो आणलेला आहे ना.
हा हा.
म्हणजे आपलं केंद्र कसं असतं का तसंच मी माझ्या घरात तयार केलंय.
हा हा. अरे
हा, मग ते ते फोटो ठेवलेला, त्या फोटोवर फुल ठेवलेलं होतं गुलाबाचं.
हम्म हम्म.
आणि मग ते मी साधा दाखवलं पण दोन तीन बायांना.
हा.
हा, आमची चुलत जाऊ ते बाकीचे आहेत त्यांना सगळ्यांना दाखवलं मी की ही बघा मला कसं अनुभव आला.
हम्म.
मी त्या दिवशी असंच माझ्या मनात आलं की तुम्ही आहे का नाही पण म्हणलं स्वामी इथं.
हा हा हा.
ते मोठी आई नाही का, मोठी आई, पूजा काकडे, त्यांनी ते अनुभव त्यांचा शेअर केलेला आहे ना, ते कशा म्हणल्या तसं, म्हणून मला पण वाटलं इच्छा म्हणावीच म्हणलं स्वामी समर्थराज स्वामी तुम्ही आहेत का पण इथं मी वाचते खरं पण.
हां. हां, हां. हां, हां, हां.
ते मला गुलाबाच्या पाकळीचा त्यांनी अनुभव दिला आहे आहे म्हणून.
अरे वाह! हां, हां. आणि त्या तुमच्या कोण भाची का कोण भाचीच म्हटला ना तुम्ही?
मेवणी आहे मामाची मुलगी, ती पण ती पण असं स्वामीची सेवा करते ना.
मेहुणी. हां, हां. ती पण हां, हां.
हम्म.
मग ते तिला अनुभव आलेला तो अश म्हणजे स्वामी दिसले तिला, तो फोटो आहे का तुमच्याकडे?
हो आता आहे, दुसऱ्या मोबाईल मध्ये आहे, जुना जुन्या मोबाईल मध्ये आहे.
हां. हां, हां, हां.
पूर्ण अष्टगंधाचा आकार सगळा स्वामीचा झालेला होता.
हां, हां. असेल तर मग आपल्या चॅनलवर पाठवा ना, म्हणजे तुमचा व्हिडिओ बनवताना प्रत्येकाला दर्शन होईल ना.
बरं बरं चालतंय, मी संध्याकाळी घेऊन तुम्हाला पाठवते ताई.
बरं, बरं चालेल.
हा आणि एक गोष्ट म्हणजे आता पंधरा दिवस झालं माझा मुलगा तिकडे पुण्याला आला होता ना कामाला.
हं. हां, हां.
मग तो काय येतच नव्हता, त्याला ये म्हणलं तर येतच नव्हतं. ती कसली बी पी एल कंपनी आहे ना, त्यात कामाला होता तो.
हां, हां, हां.
तो म्हणायचा मला नको यायचं मला, आता त्याचं फर्स्ट सेकंड इयर आहे ना बी सी एसचं माझं.
हां. हां.
मग तो नकोच म्हणायचा मला यायचं, कॉलेज पण करायचं नाही काय नाही. मग माझा मोबाईल पण रानात हरवला, तिथं आले मोबाईल घेतला, त्या मुलाचं टेन्शन होतं दिवसभर.
अरेच्या! हां, हां, हां.
आणि घरी आले मोबाईल चार्जिंगला लाव म्हणून मुलीला दिला तर ती म्हणली मोबाईलच नाही ह्याच्यामध्ये.
अरे!
म्हणलं मोबाईल तर रानातच पडलेला होता. मग आम्ही दोघं जण आलो आणि मोबाईल घेतला, घरी गेलो.
हां.
मग आई म्हणली अगं ती मॅडम पण सारखं फोन करतात की नको हर्षद तू जाऊ, नको हर्षद तू जाऊ. मग त्या मॅडमने मोबाईल मुलाचा घेतला त्यांच्याजवळ.
हं.
आता काय करावं म्हणलं, आता हे तर यायला तयार नाही, कधी उलट न बोलणारं पोरगं पण त्यांच्याशी सुद्धा तो म्हणायचा की मला यायचंच नाही.
अरेच्या! का म्हणून पण तसं बोलायचा तो?
मग काय माहिती आता काय तिथलं कशाचं वेड लागलं होतं त्याला काय माहित नाही, पण ती कंपनी चांगली आहे म्हणायची. असे सगळे मुलं ती मुली म्हणायच्या ना कंपनी चांगली आहे, कंपनी चांगली आहे.
हो की पण अ, असा एकदम अचानकच तुमच्या मुलाचा स्वभाव बदलला म्हटल्यानंतर असं काय झालं म्हणजे विचारलं का तुम्ही त्याच्या मित्रांना वगैरे?
ती कुणालाच विचारलं नाही. ते काय म्हणायचं पाच वर्ष थांब मी असं करतो, घर बांधतो. आमचं पत्र्याचं शेड आहे ना.
हां, हां.
मग तो म्हणायचा मला मी घर बांधतो, गाडी दारात उभा करतो, तुला कामाला जाऊ देणार नाही.
अरे पण ते झालं ना पुढं, पण आत्ताच तू बोलायचं नाही, यायचं नाही असं का असं म्हणजे चुकीचं आहे ना हे आत्ताच.
सांगतच नव्हता तो आम्हाला काय कशासाठी.
हां, हां, हां.
मग मी रानातून आले, आईला पण सांगितलं, आमच्या आईनी पण त्याला फोन केला, तो पण मॅडमनीच उचलला.
हां. हं. हां.
मग त्याच्यापर्यंत मोबाईलच दिला नाही त्यांनी.
म्हणजे त्या मॅडमनी मोबाईल का घेतला होता?
ती चांगलं काम आहे, गावाकडे जाऊ नको ती मॅडम म्हणायच्या.
अरे बापरे! मॅडमला काय म्हणजे असं असं असतं का थोडीच आई-वडिलांशी जायचं, आई-वडिलांकडे जायचं नाही. हां, मग.
आणि ती सांगायची त्याला सतत की तू तुझ्या आई बापाला कशाला, आई वडिलांना तू घरच्यांना फोन करतो का असं म्हणायची ती मॅडम ना. तर ती म्हणायचं हो माझ्या आई वडिलांनी मला जन्म दिलाय म्हणल्यावर फोन करायचा. आता किती सेकंड इयरचा म्हणल्यावर फर्स्ट इयरचा म्हणल्यावर मुलगा थोडी लय वयाचा असणार आहे.
हो ना, हो ना. नाहीच की हो.
आणि मग मला असं रडायचे टेन्शन यायचं, दोघं पण आम्ही लय टेन्शनमध्ये राहिलो.
हां, हां.
एक मुलगा म्हणला ना आमच्या भावकीतला, त्या मुलाचं ती मला सांगायला लागला की असं असं त्याचे पप्पा म्हणतात की तुला आता मी तिकडं नाही थांबून देणार पगार नाही झाली तर.
हां. हां. हां, हां.
तर मी म्हणलं तुझे पप्पा पण असंच म्हणतात, म्हणलं की तुला आता नाही पगार झाली की तुला पण इकडं, मी मनानेच बोलले होते त्याला की तुझे पप्पा पण तुला इकडं बोलवणार आहेत म्हणून.
हां, हां, हां.
जरा माझ्याशी तनतन केला आणि मग म्हणला नाही येणार म्हणला, मी अजिबात येणारच नाही म्हणला गावाकडं.
हां, हां.
मग हे म्हणले आता सगळे आजूबाजूचे पण मला आम्हाला सगळे चांगले आहेत ना, ते म्हणायचे त्याला काय बोलू नका तुम्ही, फक्त जाऊन आणा त्याला.
हां, हां. हां, हां.
मग मोबाईल घेतला, ते म्हणलं ह्याला फोनच नाही करायचा म्हणलं, आता कसलाच फोन करायचा नाही.
हां.
मग परत तरी पण इच्छा झाली, स्वामीकडे गेले, म्हणलं स्वामी कसं, मग आईला फोन केला, आई म्हणजे असं असं आहे.
हं. हं.
मी म्हणलं बरं थांब मी फोन करते.
हां.
आणि तिला सांगितलं फोन करू नको म्हणून, मला जम निघाना गेला म्हणून मी फोन केला.
हां. हां, हां.
तो आता माझ्या मुलाकडं, हर्षद नाव आहे माझ्या मुलाचं.
हां, हां.
आणि त्याला म्हणलं, आईला म्हणलं फोन करू नको. तो बोलला मला की मी येणार नाही म्हणून.
हं.
मी म्हणलं का, त्याला ऑनलाईन पैसे पण पाठवले होते हजार रुपये त्या पप्पानी.
हां, हां. हां.
मग तरी पण त्यांना ते वापस पाठवले त्यांनी पैसे, मला येतच नाही म्हणून. आधी हो म्हणला, परत नाही म्हणला.
हां. हां, हां.
म्हणलं आता काय करणार म्हणलं, म्हणलं जाऊ द्या टेन्शन घेऊ नका म्हणलं.
हां.
आणि त्याला फोन लावला एकदा, म्हणलं एकदा फोनच लावू म्हणलं.
हं.
फोन लावला, मला म्हणला मी नाही येणार. मी म्हणलं काय येणार नाही म्हणलं, कारण तरी सांगशील का नाही.
हं. हां.
मुलीकडे तू दहा दहा मिनिटं सुद्धा मोबाईल दिला नाही म्हणलं, ती मॅडम कोण कुठली म्हणलं, आणि तिच्याकडे तू तीन तीन तास मोबाईल का कारण ठेवलं म्हणलं तू, कशासाठी आहे म्हणलं तुझं हे.
हां, हां. हां, हां.
यायचं नाही म्हणलं. मी म्हणलं आईला आधी म्हणले होते ना, म्हणलं माझी स्वामी सगळं करतील म्हणलं बरोबर म्हणलं, कारण मा माझी स्वामीची सेवा मी कधी कमी पडू दिलेली नाही म्हणलं.
हं. हां.
ज्या वेळेस मी स्वामी सेवेमध्ये गेले त्यावेळेसपासून मी त्यांची सेवा कमी केली नाही आणि माझा पूर्ण विश्वास स्वामी समर्थावर आहे म्हणलं.
हं. अरे वाह! हां.
आई म्हणली स्वामी काय करतील म्हणली. मी म्हणलं बघ तू म्हणलं. मग तसं म्हणलं मी माझ्या मुलाला फोन लावला, म्हणलं यायचंय का नाही तुला, जरा ओरडून बोलले.
हां. हां. हां, हां.
तर मला म्हणला मला नाही यायचं म्हणला.
हं.
मी म्हणलं काय यायचं नाही, मी म्हणलं माझी माती कर म्हणलं आणि तू परत जा म्हणलं तिथं, तिथल्या मॅडम मुलं कोण आहेत कंपनी कवटाळून बस म्हणलं त्यांना.
हां. हां, हां.
लगेच मला म्हणला पाठवा म्हणावं पप्पांना पैसे. ती जरा टेन्शन मध्ये घरी होतं म्हणून बाहेर गेलते ना.
हां, हां.
मग पाठव म्हणला, माझा तोंड काळा करतो मी गावाकडं म्हणला, येतो म्हणला.
<chuckles> हां, हां.
मग एवढं हसू यायला ना, मग मी त्यांना लगेच फोन लावला, म्हणलं अहो हर्षद म्हणते की पैसे पाठवा.
हां.
मग ते म्हणले बरं बरं आलो. लगेच आले ते घरी पण.
हां.
पैसे पाठवलं लगेच, गाडीला बसवलं लगेच, तिथं लगेच जामजोड केली, दोन मुलं त्याला सोडवायला आली.
अरे वाह! हां, हां.
म्हणलं आता आपल्या पोराला कोण सोडवायला येते का नाही, एवढ्या अंधाराचं एवढं टेन्शन वाटायलं.
हां, हां.
ती तिथले सर एक आले आणि माझ्या चुलत दिराचं पोरगं आहे
हं, हं, हं.
ते आले. मग आनंद वाटला मला. एवढे दोन तीन अनुभव मला एवढे चांगले वाटले ना स्वामींचे,
हां. <chuckles> नाही स्वामींनी केला चमत्कारच.
खरंच चमत्कार केला. मला एवढं मस्त वाटतं का नाही, घरात पण माझ्या मी असं केंद्रासारखं केले.
हां, हां. नाही ते मला मी पण अ, तुम्ही जेव्हा सांगितलं ना मॅडमने मोबाईल घेतला, मी पण जरा थोडीशी घाबरल्यागत झाले, कारण आता कोणावर विश्वास ठेवायचं सारखं राहिलंय का हो ताई?
हां हां नाही ना राहिलं.
काही पण खबर म्हणजे अशा काही पण न्यूज ऐकायला भेटतात अहो.
हा मला लय टेन्शन, आम्ही दोघं पण एवढे टेन्शन मध्ये होताव ना, रडायचे तर ते म्हणायचे मला तू नको रडू म्हणायचे, आपण दोघं जण जाऊ.
हां, हां, हां.
आणि शेजारी तिथं काका आहेत ना, तर त्यांना म्हणले मी तिला सोबत घेऊन जातो, नाहीतर ती माझ्याच नावाने ओरडत बसन की ह्यांनी मला ह्यांनी ह्यांनीच माझा मुलगा कुठंतरी घालवला, ह्याच्यामुळे आला नाही असं.
हं, हं, हं. हां, हां, हां. आणि तो तुमचा मो मोबाईल शेतात पडलेला तो सापडला का?
हो सापडला की, आम्ही संध्याकाळी साडेसात वाजता रानात आलोत ना,
हां, हां. हां.
रानात आल्याबरोबर सापडला.
हं, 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 हं.
म्हणलं आपल्याला स्वामीची कृपा आहे म्हणलं सगळी.
हो ना, हो ना.
हम्म. आणि त्या पण गुरुवारी आज आठ दिवसाच्या गुरुवारी मला एवढा आनंद झाला की स्वामी आपल्या घरात वास करतायत म्हणून.
हां, हां, हां. ते प गुलाबाची पाकळी सापडली त्याचा ना?
हो ताजी एकदम होती, कारण सकाळी मी अकराला बसले होते ना वाचायला, तर माझं दोन वाजून पाच मिनिटांनी वाचन झालं पूर्ण.
हां, हां, हां. हं. हां, हां, हां.
वीसवा अध्याय वाचायला लागले की मी म्हणलं अरे ही कसं, मला एकदम आळस यायला लागलेला, जांभळी यायलेली, झोप लागायलेली.
हां, हां.
म्हणलं आता काय करणार म्हणलं, आता तेवढं साखर खात होती मी स्वामी पुढे ठेवलेली,
हां, हां, हां.
आणि साखर खाल्ली दोन तीन वेळेस साखर असं खाल्ली खाल्ली आणि अचानक मला एकदम ती दिसलं.
हं. अरे वाह! <chuckles> आणि कसं आहे ताई, स्वामी म्हणजे जिथं सेवा केली जाते तिथे स्वामी असतातच ना हो ताई.
हा
त्याच्या पण तुम्ही ते म्हटला ना, तुम्ही आहे का नाही मला बघायचं, त्याच्यामुळे स्वामींनी तुम्हाला दाखवलं मी आहे म्हणून.
हा मी म्हणलं ना, म्हणलं मी एवढं करते पण म्हणलं, आणि मी म्हणलं आता माझा मुलगा पण ए ग्रेडनं फर्स्ट इयरला पास झाला ना, तो तर म्हणला माझा मला तर वाटायचं की मी दोन तीन विषय माझे जातात,
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि मला एवढा आनंद वाटला की तो तर नाचायच लागला की मला मी एवढा पास झालो म्हणून ए ग्रेडनं.
<chuckles> अ, स्वामी शक्ती पाठीशी असल्यानंतर काय गरज आहे हो ताई घाबरण्याची?
हा नाही ना,
स्वामी अगदी व्यवस्थितच करत असतात आणि प्रत्येकाच्या मनासारखं करत असतात.
हो, माझ्या तर मनासारखं होतंय, पण जरा घरात आता गरिबी तर परिस्थिती कुणाची पण असणारच ना.
<chuckles> अहो आता बघा थोडंफार तरी असतंच की प्रत्येकाला जर सुख सगळं पा मागल ती जर प्रत्येक गोष्ट जर द्यायला लागले तर म्हणजे त्याला काय किंमत राहते का सांगा बरं?
हो ना.
तरी पण अ, जेवढं होता होईल तेवढंच करतातच स्वामी आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करत असतात.
हो, करतेत करतेत. मला तर अनुभव आला. मी म्हणायची आमच्या गावात एक चुलत दिराची पोरगी आहे ना, ही काय सारखं स्टेटस ठेवते स्वामी समर्थ स्वामी समर्थचं, मी अशी म्हणायची.
हं, हं. हां, हां, हां.
हम्म, काय हिला काय काम आहे का नाही म्हणायची, असंच ठेवते सारखं स्टेटस.
<chuckles> हां, हां.
<laughs> आणि ज्यावेळेस मला ती बघितल्यावर त्या स्वामी समर्थाची गोडी लागली,
हं.
मला असं आनंद वाटतोय. घरात पण आमच्या जरा शांत वातावरण झालं जरा.
हां, हां. बघा तुमचं घर पण स्वामीमय झालं का नाही?
हम्म, आमच्या दोघांच्या सारख्या किरकिरी असायच्या ना, जरा शांत झालं.
आता स्वामी घरात आले ना हो ताई, मग स्वामी घरात आल्यानंतर कशाला किरकिर होते?
हम्म. नाहीत नाही आता किरकिर नाही. दोन दोन तीन महिने झालं, पहिलं तरी होतं जरा, पण आता तर कसंच नाही.
हां, हां. हं, हं. हां.
आता घर तर आता कोणाच्या बी घरात भांडायला भांडायला लागल्याशिवाय राहतं का?
हो, आता बघा अ, नवरा बायको म्हटलं की थोडंफार तरी असावंच ना, त्याच्याशिवाय गोडी पण येत नाही ताई.
हम्म. हम्म. खरंच मला माझी खूप इच्छा होती तुम्हाला सांगण्यासाठी ही अनुभव माझे.
हां, हां, हां. नाही खूप सुंदर अनुभव आहेत की हो ताई तुमचे.
हम्म.
खूप सुंदर आहे.
म्हणजे आता नववा गुरुवार आहे माझा आज संकल्प केलेला.
हां, हां, हां.
हम्म.
खूप छान अनुभव आहे ताई, शेअर करते मी हां.
हा हा, thank you.
हां, चालेल चला श्री स्वामी समर्थ.
तुम्ही माझं ऐकून घेतल्याबद्दल श्री स्वामी समर्थ.
हं. हो, हो, हो. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
मित्रांनी मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप गोड आणि सुंदर होता. त्याचबरोबर स्वामींना जर एखाद्या गोष्टीचा हट्ट करावा आणि स्वामींनी पूर्ण करू नये असं कधीच होत नाही, कारण स्वामी हे आईचं रूप आहे आणि त्यामुळे स्वामींजवळ एखाद्या भक्ताने कोणतीही इच्छा प्रकट केली की स्वामी लगेचच ती इच्छा ही पूर्ण करतच असतात. तर खरोखर या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता, मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा तुम्हाला अजून सुंदर सुंदर स्वामी अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. म्हणजे या ब्रह्मांड संपूर्ण स्वामी सांभाळत असतात आणि त्याच्यातून थोडासा वेळ काढून तुम्हाला स्वामी तुमच्या मदतीला आलेले आहेत किंवा तुमच्या साक्षात प्रकट झालेले आहेत तुमच्या घरामध्ये. त्यामुळे स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. स्वामींचं कार्य संपलेलं आहे. जे काही कार्य आहे ते पुढील कार्य तुमचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही नियम अटींची गरज नाही. तुम्हाला कोणत्याही स्थळ काळ वेळेची देखील गरज नाही. तुम्ही जिथे असाल तिथे तुम्ही काम करत करत सुद्धा स्वामींचं नामस्मरण करू शकता किंवा प्रवास करत करत सुद्धा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारे नियम अटी नामस्मरणाची सेवा करण्यासाठी लागत नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे नामस्मरण ही देखील सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. आणि जिथे स्वामींचा जप केला जातो तिथे स्वामी नेहमी असतात, कारण स्वामींना नामस्मरण खूप प्रिय आहे. आशा करते की तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव तुम्ही नक्की शेअर कराल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.